प्राध्यापक नामदार राम शिंदे साहेब, सभापती, विधान परिषद, महाराष्ट्र राज्य हे आपले विचार व्यक्त करतील.
ग्रामसुधार समिती करमाळातर्फे आयोजित करमाळा भूषण पुरस्कार आणि सेवापूर्ती सत्कार सोहळा या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले Shri Balaji Manjule, Indian administrative service, राज्य ग्रामीण विकास संस्था, विजयवाडा, आंध्र प्रदेश, आणि जे आपल्या जिल्हा सहकारी बँकेतून असिस्टंट मॅनेजर म्हणून सेवानिवृत्त झाले असे आदरणीय राजेंद्रजी रणसिंग, ग्राम सुधार समितीचे अध्यक्ष माझे परमस्नेही ॲडव्होकेट बाबुराव हिरडे, सवितादेवी राजे भोसले, गणेश चिवटे, संदीपजी काळे, बंडगर सर, नाथाजीराव शिंदे, डीजी पाखरे, श्री दरे, उपस्थित असलेले व्यासपीठावर सर्व सन्माननीय व्यक्ती, खरं तर अशा कार्यक्रमाच्या प्रसंगी खातगावमध्ये येत असताना मी तात्काळ वकील साहेबांनी फोनवर विचारलं आणि मी हो सांगितलं. आणि कार्यक्रम मला साहजिकच करमाळा भूषण पुरस्कार आहे म्हटल्यानंतर हा करमाळ्यात असेल असं वाटलं. आणि गणेश चिवटेंनी सांगितलं खूपच लांब आहे, कुठे गणेश? मी म्हणलं काही जरी असलं तरी बाबूराव हिरडेंना दिलेला शब्द आहे, ते सांगतील तिथं जायचंय. त्याचं कारण असं आहे, बऱ्याच दिवसानंतर मी व्यासपीठावरून त्यांचं भाषण ऐकलंय आणि ते मला आवाजाव बोलतायत हे मी पहिल्यांदा ऐकलंय. परिस्थिती अशी आहे की त्यांनी आमचं थोडंच सांगितलं, पण अजून बरंच काही आहे, कारण मी लहान आहे, ते मोठे आहेत, पण आता मी पदाने मोठे झाले म्हणून ते पदासाठी रिस्पेक्टेड बोलले असं मी समजतो, माझ्यासाठी नाही. खरं तर वास्तविक पाहता अशा ठिकाणी कार्यक्रम ठेवलाय रणसिंग साहेब, उजनीचा बॅकवॉटर, आपले सगळे प्रगतशील शेतकरी आणि प्रगतशील शेती पाहून मला तर खूप आनंद झाला आहे. त्यामुळे आता मी घाई करायचं नाही ठरवलं.
आणि त्यात परत तुमचं प्रास्ताविक सांगत असताना सांगितलं की हे शेतीत गेल्या ओळखूच येत नाहीत हे साहेब होते म्हणून. आणि शेतामध्ये कार्यक्रम ठेवून एवढी लोक आपल्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत, याच्यावरून आपल्या कामाची पावती माझ्या नजरेमध्ये भरली. मंजुळे साहेबांचं तर बोलायलाच नको. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी आपलं काम केलं आणि इंडियन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिस, खरं तर ते बाबूराव हिरडेंना आबा म्हणतायत, मला त्यांना आबा म्हणतायत हे आत्ताच कळलं. कारण आमचं आता तुम्हाला वाटत असेल हे एवढं जवळून कसे बोलतायत, पोथऱ्यामध्ये असताना आबा काही कुणी म्हणत नव्हतं असं माझं मत आहे. आणि तुम्ही आबा म्हणले, तुम्ही त्यांना दिलेला शब्द IASचा खरा करून दाखवला. डेप्युटी CEOचे IAS झाले, पण मी काय होणार आहे त्यांना माहीतच नव्हतं. मी आताच पोत्र्यात भाषण करून आलोय. पोत्र्यात असं भाषण केलं मी, तुम्ही नव्हते तिथे. आमच्या मामांचं आडनाव आहे कडू,
बोला ना.
सगळ्या कडूंचं मी भाचा.
कार्यक्रम चालू झाला आहे, चालू होऊन 3 तास झाला.
त्याच्यामुळे गावात एवढा कार्यक्रम अडचणीचा होता आणि वेळ प्रसंगी हे होते सोडवायला, जिथं जाईल तिथं भांडण रंजकुटाणा.
नाही, आणि हुरडा पण आहे. मला अजून बघितलं ना आतमध्ये काय.
आणि आडनाव शिंदे असल्यामुळे त्यावेळेस पोत्र्याच्या शिंदेची बरीच चालायची करमाळ्यात,
काय आणलं भाकरी बिकरी काय भाकरी भाकरी वगैरे काय
त्याच्यामुळे त्याचाही फायदा झाला करमाळ्याला हायस्कूलला आल्यावर.
काय बघितलं ना?
त्यामुळं निश्चितपणे खऱ्या अर्थाने हा कार्यक्रम अतिशय चांगला आहे.
आज का निघाले तुम्ही? हो का? बरं बरं, मी सांगतो तुम्हाला कॉल.
आणि तिघांनी भाषण असे केलं की एकदम काव्य, अध्यात्म आणि एकदम वरच्या स्तरातले भाषण झाले. आता मी राजकीय माणूस आहे, आता त्यांचा अभ्यास जर मी करायला सुरुवात केली तर माझा अभ्यास कोण करेल? आणि माझा अभ्यास बरा चालला असं मला वाटतंय. शेवटी जीवनात आल्याच्या नंतर आहे त्या प्राप्त परिस्थितीला मात करत आपल्या स्वतःची स्वप्न साकार करण्यासाठी यथायोग्य सर्वांचं मदत आणि सहकार्य घेऊन आपला लक्ष भेदण्याची भूमिका आपण करण्याची आवश्यकता असते. आणि म्हणून आपण ज्या परिस्थितीतून वरती आलो आहोत त्या परिस्थितीतून लोक ज्यावेळेस आपल्याला मदत आणि सहकार्याची भूमिका मागत असतात त्यावेळेस त्यांना मदत करण्याची भूमिका आपण ठेवली पाहिजे. आमच्या तालुक्यात आपल्याला काही लांब नाही. सगळ्या लोकांना वाटतं की एवढा छोटा माणूस एवढं कसं काय हे राजकीय जीवनामध्ये यश संपादन करू शकतो. आणि बऱ्याच लोकांना असं वाटतं की हा नशीबवान आहे.
ज्याला जसं वाटतं त्याला तसं वाटतं, पण नशिबाना सगळेच नशिबान माणसं आहेत. बिगर नशीब घेऊन कोण जन्माला आलाय? त्यामुळं आता मंजुळे साहेबांची भूमिका आपण ऐकली, रणसिंग साहेबांची ऐकली आणि तिघांनाही उपमा अतिशय ॲडव्होकेट हिरडेंनी आपल्याला दिलेली आहे. रणसिंग साहेबांचं सगळं शेती बिती बघितलं की इतरांना असं वाटत असेल आपण तशी करावा, वाटतं की नाही वाटतं? शेजाऱ्या पाजाऱ्याला 100% वाटत असेल, पण त्यांचं कष्ट, त्यांची मेहनत त्यांनाच माहिती आहे. त्यामुळे इतरांना असं वाटतं की काय त्यांची शेती पिकते, आपली का पिकत नाही? बरोबर आहे ना? पण त्यांचे कष्ट त्यांच्या ध्यानात त्यावेळेस येत नाही. आणि पिकल्यामुळं त्यांची आर्थिक प्रगती झाली, परिवाराची उन्नती झाली, इतरांच्या समोर आदर्श ठेवला, नोकरी केली आणि नोकरीतून रिटायर झाल्यावर परत बँकेत बोलवते त्यांना. अनुभव मोठा आहे ना, तक्रार नाही, चांगला माणूस आहे, कामाचा माणूस आहे, विश्वास आहे, कामावर निष्ठा आहे, असा माणूस सगळ्यालाच लागतो. आणि म्हणूनसाठी जीवनात यश संपादन करायचं असेल तर जो कार्यक्रमाचा हेतू आहे की हे सत्कार करणं, हा जो काही कार्यक्रम हाती घेतलेला आहे आपण ग्रामसुधार समितीच्या माध्यमातून, की ज्यांनी समाज जीवनामध्ये अतिशय चांगलं काम केलेलं आहे, तर इतरांच्या पुढं आदर्श ठरलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं आपली माणसांनी प्रगती केली पाहिजे. या भूमिकेतून आपण काम करतो. मला वाटतं गुंजाळ साहेब बाप्पा आंध्र प्रदेशला गेल्यावर आपली अशी पंचायत होते की तिथं नेमकं काय बोलावं. आपल्याला एक तर इंग्रजी येत नाही आणि हिंदी बोललं तर ते ऐकून घेत नाहीत, म्हणजे सगळा कार्यक्रम संपला आपला तिथं गेल्याच्या नंतर. बरोबर आहे ना? आता तुम्ही तिथं गेल्यावर ह्यांची अशी भूमिका आहे, त्यांचं डेसिग्नेशन काय वाचलं का? राज्य ग्रामीण विकास संस्था विजयवाडा, म्हणजे आंध्र प्रदेशच्या अधिकाऱ्यांना प्रशिक्षित करायचं. जसं आपली यशवंतराव चव्हाण यशदा आहे पुण्यामध्ये, सगळ्या महाराष्ट्रातल्या अधिकाऱ्यांना जर वाटलं राज्य सरकारला ट्रेनिंग द्यायचंय, केंद्र सरकारला ट्रेनिंग द्यायचंय, तर तिथं अधिकारी येतात, तर त्यांना ट्रेनिंग दिलं जातं. आणि आंध्र प्रदेशमध्ये ट्रेनिंग सेंटर आहे, त्याचे हे बॉस आहेत. बरोबर ना? विश्लेषण बरोबर आहे का काय चुक आहे? त्यांचे अधिकारी प्रशिक्षित करायचं चार्ज यांच्याकडे आहे, आपल्या महाराष्ट्राच्या माणसाकडे आणि करमाळा तालुक्यातल्या माणसाकडे आहे. आंध्र प्रदेशचे अधिकारी सुधारून काढायचे.
हे कर्तृत्वाच्या जोरावर आणि हुशारीवरच होऊ शकतं. आपल्याला तिकडे गेलं तर बोलायची पंचायत आहे, बोललं तर कोणी ऐकून घेत नाही आणि त्यांचं समजायचं आपला लांब लांबपर्यंत संबंध नाही. परंतु कोणतीही गोष्ट ही अवघडही नसते, कठीणही नसते आणि ठरवलं तर ती आपण आत्मसात करून त्याच्यावरती मात करू शकतो. परंतु आपल्या मनामध्ये ती जिद्द, ती चिकाटी आणि ती संघर्ष करण्याची जी उमेद आहे ती मनामध्ये आणि ध्यानामध्ये असावी लागते. आणि त्या दृष्टिकोनातून अशा प्रकारचं कार्यक्रम होणं तुमच्या आमच्यासाठी, येणाऱ्या पिढीसाठी हे महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनसाठी अशा कार्यक्रमाचं आयोजन प्रायोजन केलं जातं. गेली 25 वर्ष ग्राम सुधार समितीच्या माध्यमातून हा पुरस्कार आपण देत आहोत आणि मला 25व्या कार्यक्रमाला आपण हजर ठेवलेलं आहे. निश्चितच मी राज्याचा सभापती म्हणून ज्यावेळेस काम करायला सुरुवात केली, माझं तर हे तसं पहिलंच अधिवेशन आहे. कधी कधी केव्हा बाका प्रसंग येईल माहीत नाही. अचानक अर्थक्वेक म्हणजे भूकंप होत होते ते सभागृहामध्ये. कोण काय घेऊन येईल आणि माईकवर बोलेल आणि समोरच्याला काय वाटेल सांगताच येत नाही. आणि ती परिस्थिती काबूत ठेवायची जबाबदारी माझ्याकडे आहे. आता दिली तर ठेवली पाहिजे. तुम्ही बघितलंच असाल आता 2-3 दिवस नुसता धुमाकूळ उठला त्या सोशल मीडियावर, काय झालंय ते आता तुम्ही बघताय सगळं. त्यामुळे आता मला सगळे लोक म्हणायचे काय होणार, माझा तसाही माणसात बसायचा, मिसळायचा, बोलायचा, अधिकच बोलायचा स्वभाव असल्या कारणानं सभापतीचं पद हे कमी बोलण्याचं आहे आणि सभापती पद हे कमी बोलण्याचं असल्या कारणानं मी त्या खुर्चीवर इतक्या वेळ बसतो का नाही हे बघण्यासाठीच काही काही लोक येतात. पण मी पण असा एकदा एखादं काम हातात धरलं तर त्याची सुट्टी केल्याशिवाय राहत नाही. सकाळी बसतो तर मी संध्याकाळीच उठतो. आता बघितलं असेल 3 आठवडे काम झालं, आता चौथा आठवडा आता सोमवारी परवा सुरू आहे. आणि म्हणून कोणतीही परिस्थिती, बंडगर सर म्हणले आता सर असल्यामुळं विद्यार्थी सांभाळायची तशी मला पहिली सवय आहे, पण इतके सराईत विद्यार्थी सांभाळायची ही माझी पहिली वेळ आहे. तरी पण अजून कुठली अडचण आली नाही. आणि विद्यार्थी तर तुम्ही माहिती बघितले असेल पुढे कसे कसे विद्यार्थी आहेत. पण सभापती म्हणून जी काही आपल्या महाराष्ट्रात आणि देशात जी काही त्या पदाची गरिमा आहे ती निश्चित स्वरूपामध्ये अतिशय मोठी आहे. सभागृहामध्ये, राज्याच्या सभागृहामध्ये, विधानसभेत आणि विधान परिषदेमध्ये कायदे संमत होतात आणि त्या कायद्याची अंमलबजावणी राज्यामध्ये होत असते. आणि त्या कायद्यावरती गव्हर्नरच्या अगोदर जर सही कोणाची असेल तर ती सभापतीची असते.
त्यामुळे कालच 3 बिलं पारित झाली. अतिशय चिकित्सा होते, त्याच्यावर वेगवेगळे विचार मांडले जातात. अडचणीचं कसं आहे, त्याच्यातून लोकांना काय फायदा होणार, अशा संदर्भामध्ये सर्व हे कायदे मंडळ आहे आणि कायद्याच्या माध्यमातून तिथे कायदा तयार होतो आणि त्या कायद्याची अंमलबजावणी संपूर्ण राज्यभरामध्ये होत असते. आणि म्हणून हे पद जे दिलंय ते निश्चित स्वरूपामध्ये अतिशय योग्य आहे, चांगलं आहे. आणि आता माझ्यावरती जबाबदारी दिली आहे. आता मी सरचा हेडमास्तर झालेलो आहे, त्याच्यामुळं हेडमास्टरची कामगिरी सुरू आहे. येणाऱ्या कालखंडामध्ये आपल्याला दिलेली जबाबदारी यशस्वीपणे पार पाडली की लोक म्हणले कोणीतरी माझा डायलॉग हाणलाच, मला वाटतं कोणी बनगर सरनी हाणला. आता काय करायचं, डायलॉग नाही हाणायचं तर काय करायचं? लोक म्हणले हे सभापती झाल्यावर ह्याला बोलताच येत नाही, ह्याला तिकडं कार्यक्रमाला जाताच येत नाही. मी गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं जे इलेक्शन कमिशन आहे त्याचा एक निर्णय पाठवला सोशल मीडियावर. असं नाही आहे. त्यामुळे आता उद्या आमच्या जिल्ह्यात आमचा सार्वजनिक सत्कार आहे सहकार सभागृहात, त्याच्यात उत्तर देऊ दे काय आहे ते. आता अवघड शेतात इकडे येऊन उत्तर देणं तर योग्य होणार नाही. त्यामुळं सभापतीपद पूर्वी ना कधी ना काळी स्वातंत्र्य मिळण्याच्या वेळेस सभापती आणि विधानसभेचा अध्यक्ष जर झाला वकील साहेब, तर त्याच्या विरोधात माणूस उभा करायचा नाही अशी प्रथा होती. आता तसं झाल्यावर त्याला निवडून येऊन द्यायचं नाही ही प्रथा सुरू झाली. मग आता प्रथा राहिलीच नाही तर प्रथेच्या विरोधात माणसाला वागावं लागतंय. आणि म्हणून मंजुळे साहेब असतील, रणसिंग साहेब असतील, असं एका चांगल्या छान कार्यक्रमाला मी बऱ्याच दिवसानंतर शेतीतल्या कार्यक्रमामध्ये ग्रामसुधार समितीच्या माध्यमातून आमचे स्नेही ॲडव्होकेट बाबूराव हिरडे यांच्या माध्यमातून इथे उपस्थित आहे. आणि आपण जे प्रश्न सांगितले, प्रश्न असा आहे की माझ्या पुढे मोठं धर्मसंकट आहे. बोलावं तर अडचण, नाही बोलावं तर अडचण. तुम्ही म्हणता ते कसं, ते पण सांगून टाक.
दादा, कार्यक्रम मध्ये 3 आवाज.
तुम्ही ज्यावेळेस बॅकवॉटरचा प्रश्न सांगता त्यावेळेस आमचा अर्धा तालुका बॅकवॉटर खाली आणि अर्धा तालुका टेलला आहे.
हॅलो. हॅलो.
बॅकवॉटरचं बोलायला गेलो तर टेलची अडचण होते. टेलला म्हणजे कुकडीचा टेलला आहे ना आमचा तालुका. त्याच्यामुळं न बोलता काय करायचं असेल तर करायची पोस्ट आहे माझी. आता मला बैठकीला दुसरीकडे जाता येत नाही. परवा एक फोटो बघितला असेल सोशल मीडियावर, मुख्यमंत्री मी कानात बोलतोय, म्हणलं मी येऊ का तुम्ही येत आहे?
मी गेलो त्यांच्याकडे, नाही म्हणलं मीच येतो, कामच होतं तसं. त्याच्यानंतर 10 मिनिटात माननीय मुख्यमंत्री माझ्या दालनात आले. त्याच्यामुळं आपल्या कामाच्या संदर्भामध्ये ही बैठक आता कुकडीची असो की उजनीची असो, दोन्ही बैठका नंतरच्या आवर्तनाच्या अगोदर कालवा सल्लागार समितीची बैठक माझ्या दालनामध्ये घेण्यासाठी मी मंत्री महोदयाला सांगेल. त्याचं ठिकाण माझं दालन असेल आणि माझ्या दालनामध्ये ती बैठक होईल, म्हणजे सगळे अधिकारी उपस्थित असतील. कारण मला दुसऱ्याच्या दालनामध्ये बैठक घेता येत नाही किंवा जाता येत नाही, असं काही प्रोटोकॉल आहे. आणि म्हणून काही गोष्टी आपण जे बोलला तर माझ्यावर जे कानावर पडल्या ते माझ्या ध्यानात आहेत. आणि म्हणून असं इकडे पुढं केळी दिसते, इकडे परत ऊस दिसतोय, आंब्याची एवढी मोठी बाग आहे, आणि हे कसं विसरू शकेल मी कालवा सल्लागार समितीच्या बैठकीमध्ये. त्यामुळे कॉन्ट्रोव्हर्सी निर्माण करणं माझ्या स्वभावात नाही, काम करणं माझ्या स्वभावात आहे. आणि म्हणून आता शेजारचाच आहे, तुम्हाला काही लांब नाही. 1,26,433 मतं पडलेत, कमी नाहीत मतं. जे निवडून आलेत आमदार, त्या आमदारामध्ये 197 आमदारापेक्षा जास्त मत आहेत माझी. पराजय झालाय तर माझा सगळ्यात जास्त मतं घेणारा पराजित उमेदवारामध्ये मी चौथा आहे, आणि कमी फरकाने मताचा डिफरन्स पडलेला मी सहावा आहे. त्याच्यामुळं लोकांच्या भावना आणि लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी माझा हातखंडा आहे. आणि शेतीमध्ये तर शेतकऱ्याच्या पाठीशी उभारण्यासाठी तर मग कोणत्याच गोष्टीचं मी अजिबात कधीच कॉम्प्रोमाइज करत नाही. म्हणजे आपल्याला माहीत असेल की एकदा कुकडीचं पाणी आलं नाही तर मी आत्मदहनाचा इशारा ड्रॉकेलचा ड्रप घेऊन कलेक्टरच्या ऑफिसमध्ये गेलो, आणि तेव्हापासून कुकडीची बैठक म्हणलं की मी सांगेल ते पूर्व दिशा होते साधारणपणे. आणि म्हणून आपण जे प्रश्न सांगितले त्याबद्दल मी निश्चितपणे त्याच्यामध्ये योग्य ते कारवाई करण्याच्या संदर्भामध्ये निर्देश देईल. आणि म्हणून पुन्हा एकदा अशा कार्यक्रमाला उपस्थित ठेवलं, मानसन्मान केला, त्याबद्दल मी आपले ऋण व्यक्त करतो. आणि सेवापूर्तीचा कार्यक्रम रणसिंग साहेब आपला झाला आहे, तुमच्या तब्येतीकडे बघून वाटतच नाही तुम्ही सेवापूर्ती झाली, त्याच्यामुळे जिल्हा बँकेचं काही चूक नाही, तुम्हाला परत परत बोलवत आहेत. त्यामुळं आपली ही प्रगतशील शेतकरी आपली तर झालीच पाहिजे, पण इतरांना सुद्धा आपल्या ज्ञानाचा आणि आपण कोणत्या पद्धतीने काम करतायत याचंही मार्गदर्शन आपल्या या सेवापूर्तीच्या कालखंडामध्ये मिळेल, याबद्दल कुठलीही माझ्या मनामध्ये शंका नाही. मंजुळे साहेब देखील आपलं करमाळ्याचंच भूषण नाही तर हे महाराष्ट्राचं भूषण आहे.
आणि ते आंध्र प्रदेशच्या अधिकाऱ्याला जाऊन प्रशिक्षित करतायत. आणि अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये आई वडिलांचं कबाड कष्ट, मेहनत, जिद्द, चिकाटी या सगळ्या गोष्टीवरती एवढं मोठं स्वप्न उराशी बाळगलं आणि ते यशस्वी करून दाखवलं. एकदा आदर्श असं व्यक्तिमत्व, त्यांना देखील आपण करमाळा भूषण पुरस्कार देऊन सन्मानित केलं आणि माझ्या हस्ते केलं. त्यामुळं आपल्याला देखील येणाऱ्या कालखंडामध्ये निश्चित स्वरूपामध्ये हा कार्यक्रम हा ऊर्जा देणार असेल. उर्वरित आयुष्यामध्ये देखील लोकांना आपण प्रगतीच्या दिशेने नेण्यासाठी विकसित भारत आणि भारताचा हा सत्ता महासत्ता बनण्यासाठी अशा सगळ्या व्यक्तिमत्वाची आवश्यकता असते. आणि म्हणून आपल्या सर्वांना या निमित्तानं मलाही या कार्यक्रमात उपस्थित ठेवलं त्याबद्दल पुन्हा एकदा आभार मानतो. आणि आमचे परमस्नेही ॲडव्होकेट बाबूराव हिरडे हे मला आज खऱ्या अर्थाने आवाजाव बोलले, त्याबद्दल मी अपेक्षित नसताना मी आज ऐकलं, पण बोलल्याशिवाय पर्याय नव्हता असंही, पण ते माझ्यासाठी आवाजाव बोलले, माझ्या पदासाठी बोलले असं मी समजतो. मला आरतुरं बोललेलं जास्त आवडलं असतं त्यांनी, एवढंही मी पुन्हा एकदा सांगतो आणि माझं बोलणं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.